नमस्कार, Aratii's Kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आणि तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी इथे खीर बनवतीये लापशी रव्याची. तर त्याच्यासाठी इथे एक वाटी लापशी रवा घेतलेला आहे आणि हा आपल्याला वेचून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आणि हा जो रवा आहे हा थोडासा असा जाडसरच असतो आणि ह्याची खीर खूप अप्रतिम अशी होते. तर त्याच्यासाठी इथे एक मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक डाऊलभर तूप घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा जो रवा आहे तो सगळा घालून घ्यायचा आणि आपल्याला व्यवस्थित असा परतून परतून भाजून घ्यायचा आहे. तूप एकदम गरम गरम झाल्यानंतरच रवा घालायचा, म्हणजे रवा आपला पटापट असा भाजला जातो. तर इथे मी परतून परतून भाजून घेते हा रवा. इथे बघू शकता आपला रवा मस्तपैकी असा भाजलेला आहे. आता इथे मी ड्रायफ्रूट्स घालते, तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स आतमध्ये घालू शकता. आणि रव्याबरोबरच थोडे परतून घेते. इथे रवा आणि ड्रायफ्रूट्स व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. त्याच्यानंतर इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे. थोडासा हा रवा जाडसर असतो, त्यामुळे कुकरला लावून दोन शिट्ट्या काढला की पटकन असा शिजला जातो. आता इथे मी नारळाचा रस काढून घेतलेला आहे. आजची जी खीर आहे ही मी नारळाच्या रसामध्ये बनवतीये. तर इथे जाडसर रस काढलेला आहे हा आणि हा पातळ रस आहे. इथे हा तीन वाट्या पातळ रस घेतलेला आहे आणि हा एक वाटी लापशी रव्यामध्ये मी तीन वाटी पातळ रस घालून हा रवा शिजवून घेणार आहे. आपल्याला चांगल्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे रवा एकदम छानपैकी असा शिजला जाईल. तर इथे मी हा सगळा रस घालून घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आहे ते डावलाने मिक्स करून घ्यायचं आणि आतमध्ये आता मी इथे गूळ घालतीये. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, मग त्याच्यासाठी इथे पाऊण वाटी, पाऊण वाटीपेक्षा थोडंसं जास्त असं गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही एक वाटी गूळ वापरला तरी चालू शकतं. गूळ घातल्यानंतर हे मिश्रण मी व्यवस्थित असं ढवळून घेतलेलं आहे आणि आता इथे झाकण लावून घेतलेलं आहे. आपल्याला ह्याला एकूण दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत व्यवस्थित अशा. इथे बघा, हे मस्तपैकी रवा इथे शिजलेला आहे, लापशी रवा छान असं शिजलेला आहे एकदम. असा शिजला ना की आपली खीर एकदम मस्तच होणार. आता आम्ही रवा आहे तो कढईमध्ये काढून घेते. जर तुम्हाला जर लापशी रव्याची खीर करायची असेल ना तर तुम्ही डायरेक्ट रवा कुकरमध्येच व्यवस्थित असं तूप टाकून परतून घेतलात तरी चालेल. मला व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी कढईमध्ये भाजलेला आहे. असा हा रवा चांगला शिजला ना आणि ह्याच्यावर मस्तपैकी असं खोबरं घ्यायचं आणि ते घालायचं आणि वर झाकण ठेवायचे आणि एक बारीक गॅस करून वाफ काढून घ्यायची. मग आपली लापशी रव्याचा शिरा बनवून तयार होतो. आज मी खीर बनवते त्यामुळे मी इथे वर रस घालून घेते. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये खीर पातळ बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये जाड रस घालून घ्यायचा.
आणि जर तरीसुद्धा जाडसर झालीच तर यावर थोडंसं एक ग्लासभर पाणी घालायचं, म्हणजे ही पातळ होते खीर. जाड रस घातला आणि शिजवली ना की चव एकदम अप्रतिम येते खिरीला. त्याच्यानंतर इथे मी जायफळाची पावडर घातलेली आहे, जायफळ किसून घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी मीठ पण घातलेलं आहे थोडंसं. व्हिडिओ थोडासा स्किप झाला मीठ घालतानाचा. आणि आजची ही खीर आहे ती मी नारळाच्या रसामध्ये बनवलेली आहे, त्यामुळे मी आतमध्ये मीठ घातलेलं आहे. जर दुधामध्ये खीर बनवली तर मग मीठ घालायचं नाही. तर इथे माझी मस्तपैकी स्वादिष्ट अशी लापशी रव्याची खीर बनवून तयार झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.